नाही रे, नाही कुणाचे कुणी.
नाही रे, नाही कुणाचे कुणी.
नाही रे, नाही कुणाचे कुणी. नाही रे, नाही कुणाचे कुणी. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. मेल्यामागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे. नाही रे, नाही कुणाचे कुणी. नाही रे, नाही कुणाचे कुणी.
कोण आपलंय मायबाप? आयुष्य मशगूल होत असताना, जगत असताना, या सगळ्या माईक पदार्थांना आपलं आपलं म्हणत असताना सार सर्वस्व हे आहे, आपलं कुणीच नाही मायबाप. ना आप्तेष्ट आपले, ना नातेवाईक आपले. ज्याच्या सोबत सत्कर्मांची पुण्याई आहे, ज्याच्या सोबत नामचिंतनाची पुण्याई आहे, ही पुण्याईच फक्त आपली आहे. जगामध्ये प्रत्येकाला माझं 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 म्हणून जगत असताना हे सगळे एके दिवशी आपली साथ सोडणार आहेत. हे सगळे कुठपर्यंत? शेवट झाला माणसाचा, प्राणप्रिय पत्नी उंबरठ्यापर्यंत पोचवायला आलेली लोक सगळेजण उचलून घेऊन जातात स्मशानापर्यंत.
आणि जेव्हा स्मशानावर ठेवल्या जातं, शेवटी कर्माने गो गच्छती जीव एका, त्याला आपल्या सोबत आपली कर्मच घेऊन जावं लागतं. बाकीचे सगळे त्याची साथ सोडून देतात. आज गजेंद्राच्या लक्षात आलं, अरे एवढा ऐश्वर्य संपन्न असलेला मी, पण आज माझ्या कुणीही उपयोगाचं नाही. नाही रे,
नाही कुणाचे कुणी, नाही रे, नाही कुणाचे कुणी, नाही रे, नाही कुणाचे कुणी.
आणि मग.